मित्रांनो, भारतीय संस्कृती ही जगभरातील अत्यंत प्राचीन अशी संस्कृती आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरा ही अशी गोष्ट आहे जी आता जगभर प्रसिद्ध झालेली आहे. आपण सर्वजण भारतीय चालीरीती आणि परंपरांचा उल्लेख अतिशय वैविध्यपूर्ण आणि अद्वितीय म्हणून करत असतो, पण काही विशिष्ट मार्गांनी गोष्टी का केल्या जातात याचा आपण क्वचितच विचार करत असतो. भारतीय संस्कृती अनेक अनोख्या चालीरीती आणि परंपरांनी भरलेली आहे, जी बाहेरच्या लोकांना कदाचित मनोरंजक सुद्धा वाटू शकते. यापैकी बहुतेक प्राचीन भारतीय धर्मग्रंथ आणि ग्रंथांमधून उद्भवतात, ज्यांनी हजारो वर्षापासून भारतातील जीवन पद्धती ठरवलेली आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. येथे या व्हिडिओमध्ये आपण सोळा आकर्षक भारतीय संस्कृती आणि परंपरा आणि चालीरीती आहेत ज्यांचा सविस्तर माहिती पाहणार आहोत. जसे की अभिवादन, धार्मिक प्रथा, भारतातील सण कोणते आहेत, कौटुंबिक रचना आणि विवाह पद्धती, चिन्हे, पाककृती आणि अन्न, पारंपरिक कपडे, भारताचे नृत्य, महाकाव्य आणि पौराणिक कथा, मार्शल आर्ट्स, भाषा इत्यादी. पहिला पॉईंट आहे ग्रीटिंग, नमस्ते. नमस्ते ही सर्वात लोकप्रिय भारतीय रीतिरिवाजापैकी एक आहे आणि ती आता फक्त भारतीय क्षेत्रापुरती मर्यादित नसून तुमच्याकडे बराक ओबामा आहेत जे विविध प्रसंगी हे करताना आपल्याला दिसतात, किंवा तुमच्याकडे यू एन सरचिटणीस बान की मून आहेत, त्यांनी न्यूयॉर्कमधील टाइम्स स्क्वेअरमध्ये पहिल्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वांना नमस्ते देऊन अभिवादन केले होते. पण महत्त्व काय आहे तर नमस्ते किंवा नमस्कार किंवा नमस्कार हे प्राचीन हिंदू धर्मग्रंथ वेदांमध्ये नमूद केलेल्या पारंपरिक अभिवादनाच्या पाच प्रकारांपैकी एक आहे. त्याचे भाषांतर मी तुला नमन करतो आणि त्यासोबत एकमेकांना अभिवादन करणे म्हणजे आमची मने भेटू दे असे म्हणण्याचा एक मार्ग आहे. छातीसमोर ठेवलेल्या दुमडलेल्या तळहातांनी सूचित केले आहे. नमः या शब्दाचे भाषांतर ना मा माझे नाही असे देखील केले जाऊ शकते, जे दुसऱ्याच्या उपस्थितीत स्वतःचा अहंकार कमी करणे दर्शवते. दुसरा पॉईंट आहे सण आणि धर्म. नेहमीच सणांचा हंगाम असतो भारतात. विविध धर्म आणि गटांच्या व्याप्तीमुळे भारतातही मोठ्या प्रमाणात सण होतात. मुस्लिम ईद साजरी करतात, ख्रिश्चन ख्रिसमस आणि गुड फ्रायडे, शीख बैसाखी पीक कापणी आणि त्यांच्या गुरूंचे वाढदिवस आणि हिंदू दिवाळी, होळी, मकर संक्रांती, जैन महावीर जयंती बौद्ध साजरे करतात. बुद्ध पौर्णिमेला बुद्धाचा जन्मदिवस आणि अगदीच प्रामाणिकपणे संख्या न संपणारी आहे. हे सर्व तुमच्या पुस्तकांमधील सुट्ट्यांमध्ये भाषांतरित करतातच. अर्थातच भारतातील सण आणि भारतातील कापणी उत्साहांबद्दल आपल्याला अधिक माहिती आपण नक्कीच मिळू शकता. तर तिसरा पॉईंट आहे आपला कुटुंब रचना. संयुक्त कुटुंब रचना ही भारताची एक वैशिष्ट्य आहे. तसेच भारतात संयुक्त कुटुंबाची संकल्पना अस्तित्वात आहे, ज्यामध्ये संपूर्ण कुटुंब, आई वडील, पत्नी, मुले आणि काही बाबतीत नातेवाईक सर्व एकत्र राहतात. हे मुख्यतः भारतीय समाजाच्या एक संघ स्वभावामुळे आहे आणि दबाव आणि तणाव हाताळण्याच्या पद्धतीला सुद्धा याच्यात मदत केली जाते. चौथा पॉईंट आहे प्रतीक म्हणजेच उपवास. उपवास हा हिंदू संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. व्रत किंवा व्रत किंवा उपवास हे तुमच्या प्रामाणिकपणाचे आणि संकल्पाचे प्रतिनिधित्व करण्याचा किंवा देवी देवतांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. देशभरातील लोक विविध धार्मिक प्रसंगी उपवास करत असतात. काही लोक त्या विशिष्ट दिवसाची संबंधित एखाद्या विशिष्ट देव किंवा देवीच्या बाजूने आठवड्यातील वेगवेगळ्या दिवशी उपवास करताना आढळतात. असे केल्याने काय होते तर आपण आपल्या शरीराला मूलभूत गरजांपासून वंचित ठेवत आहात आणि अशा प्रकारे उपवासाच्या दिवसापर्यंत आपण केलेल्या पापांची शुद्धता करण्यासाठी स्वतःला शिक्षा देत आहात असा व्यापक विश्वास समज आहे. त्यानंतर रॅपिडचे नियम किंवा नियम विशिष्ट प्रसंगांना अनुसरून असतात. व्रताची उत्पत्ती बहुधा यज्ञाच्या उद्देशाने यज्ञ अग्नी प्रज्वलित करण्याच्या वैदिक विधीपासून झाली आहे. उपवास हा शब्द उपवास आणि यज्ञ अग्नी या दोन्ही अर्थांसाठी वापरला जात असल्याने असा विचार केला जाऊ शकतो की जेव्हा लोक रोजच्या यज्ञ करण्यासाठी त्यांच्या घरात ठेवलेल्या घरगुती अग्नी पेटवायचे किंवा पुन्हा पेटवायचे तेव्हा ते उपवास करतात. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे आपला धार्मिक प्रथा, पवित्र गाय. तर यामध्ये काय आहे तर भारतीय संस्कृतीत गाय हा पवित्र प्राणी मानला जायचा आणि मानला जातो सुद्धा. तिची मातृ आकृती म्हणून पूजा केली जाते आणि ती पृथ्वी मातेच्या वरदानाचे चित्रण आहे. गायींच्या रूपात वाढलेल्या भगवान कृष्णाला अनेकदा गायींमध्ये बासरी वाजवताना आणि गोपी दुधाच्या त्यांच्या सुरावर नाचत असल्याचे चित्रित केले जाते. विशेष म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या गोविंदा किंवा गोपाला या नावानेही ओळखले जाते, ज्याचा अनुवाद गायीचा मित्र किंवा रक्षक असा होतो. त्यामुळे भारतीय संस्कृती आणि धर्मात गायीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. अगदी भगवान शिवाचे विश्वासू वाहन म्हणजे नंदी, पवित्र बैल अशा प्रकारे गायीला चारा देणे किंवा गो आश्रय स्थानासाठी योगदान देणे हे भारतीयांसाठी अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. वैदिक धर्मग्रंथांनी विविध श्लोकांमध्ये गायींचे संरक्षण आणि काळजी घेण्यावर जोर दिलेला आहे. गायी हे जीवन टिकवण्याचे दुधाचे स्रोत आहेत. गायीचे शेण देखील इंधनाचा एक आवश्यक आणि ऊर्जा कार्यक्षम स्रोत मानला जातो. विशेषतः ग्रामीण भारतात गाय मारणे किंवा गायीचे मांस खाणे हे पाप मानले जाते, ज्यामुळे भारतातील अनेक राज्यांनी कायद्याचे किंवा कायद्याने गायींच्या कत्तलीवर बंदी घातलेली आहे. तथापि गायींची इतर देवतांप्रमाणे पूजा केली जात नाही. भारताचा धर्म आणि संस्कृती या निष्पाप प्राण्यांबद्दल कौतुक करते आणि कृतज्ञता व्यक्त करते, जी पृथ्वी माता आणि तिथल्या लोकांना एकापेक्षा जास्त रूपात परत देते. सहावा पॉईंट आहे आर्किटेक्चर, म्हणजेच मंदिरामागील एक विशिष्ट विज्ञान. बहुतेक मंदिरे पृथ्वीच्या चुंबकीय लहरी रेषांसह स्थित आहेत, जी उपलब्ध सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त वाढविण्यात मदत करत असतात. मुख्य मूर्तीखाली दफन केलेल्या ताम्रपट, ज्याला गर्भगृह किंवा मूलस्थान म्हणतात, ही ऊर्जा शोषून घेते आणि त्याच्या सभोवतालच्या वातावरणात प्रतिध्वनित करते. मंदिरात जाण्याने अनेकदा सकारात्मक मन आणि सकारात्मक ऊर्जा मिळण्यास मदत होत असते, ज्यामुळे आरोग्यदायी कार्य होत असते. पूजेच्या ठिकाणी प्रवेश करण्यापूर्वी पादत्राणे काढून ठेवण्याची एक प्रथा आहे, कारण ते स्वच्छ आणि पवित्र वातावरणात घाण आणत असतात. सातवा पॉईंट आहे विवाह व्यवस्था केलेली विवाह प्रणाली. यामध्ये आहे की भारतातील विवाहाची संकल्पना वैदिक काळापासून तिची उत्पत्ती आहे. राजघराण्यासाठी वधूसाठी स्वयंवर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समारंभाचे आयोजन केले जाईल. वधूवर विजय मिळवण्यासाठी संपूर्ण राज्यातून योग्य सामने खेळण्यासाठी आमंत्रित केले गेते गेलेले होते आणि वधू स्वतःच तिचा आदर्श नवरा निवडेल. आजही अरेंज मॅरेज ही संकल्पना भारतीयांच्या पसंतीस उतरलेली आहे आणि ती भारतीय परंपरांचा एक अविभाज्य भाग बनलेली आहे. आठवा मुद्दा आहे आपला धार्मिक चिन्हे. वेगवेगळ्या चिन्हांनी भारतामध्ये भरपूर सहयोग केलेला आहे. भरपूर चिन्ह आपल्याला आढळतात, तर भारतीय परंपरेचे ते प्रतीक आहेत. भारतीय परंपरा आणि धर्मग्रंथांमध्ये विविध चिन्हे आणि चिन्हे दिसतात, ज्यांचे अनेक वेगवेगळे गर्भित अर्थ आहेत. उदाहरणार्थ स्वस्तिकचा वापर भारतीय संदर्भात ॲडॉल्फ हिटलर किंवा नाझीवादाकडे निर्देश करत नाही. हे विघ्न दूर करणाऱ्या गणेशाचे प्रतीक आहे. स्वस्तिकच्या शास्त्राचे विविध अर्थ आहेत. ते चार वेद, चार नक्षत्र किंवा मानवी शोधाची चार प्राथमिक उद्दिष्टे दर्शवतात. असे चिन्हानुसार वेगवेगळे अर्थ आपण लावू शकतो किंवा लावण्यात आलेले आहेत. नववा मुद्दा आहे परंपरा आणि प्रथा. अतिथी देवो भव. भारतात अतिथी देवो भव ही म्हणही अभिन्न आहे. ह्याचा अर्थ अतिथी हा देवाच्या बरोबरीचा असतो. हा हिंदू धर्मग्रंथातून घेतलेला संस्कृत श्लोक आहे, जो नंतर हिंदू समाजाच्या आचारसंहितेचा भाग बनला, कारण भारताच्या संस्कृतीत अतिथीला नेहमीच सर्वोच्च महत्त्व देण्यात आलेले आहे. दहावा मुद्दा आहे भारताचे कपडे. भारतीय वांशिक पोशाख. भारतीय महिला अनेकदा साड्या खेळताना दिसतात. साडी एकच कापड आहे आणि त्याला शिलाईची गरज नाही. ते बनवायला सोपे आणि घालायला सोयीस्कर आहे आणि धार्मिक शिष्टाचाराचेही पालन करते. ती सुरुवातीला हिंदू परंपरा म्हणून सुरू झाली, परंतु ती सर्व धर्मामध्ये अतिशय सुंदरपणे पसरलेली आहे. हेच अधिक कार्यक्षम कुर्ता पायजामा आणि सर्व धर्माच्या भारतीय पुरुषांसाठी शेरवानीच्या औपचारिक पोशाखांना लागू होते. अकरावा मुद्दा आहे भारतीय नृत्य. यामध्ये bharat हा विविधतेतील एकतेचा देश आहे आणि आपली नृत्यही वेगळीच नाहीत. नृत्याचे विविध प्रकार लोक किंवा शास्त्रीय म्हणून वर्गीकृत आहेत. देशाच्या वेगवेगळ्या भागातून उद्भवतात आणि ते ज्या विशिष्ट संस्कृतीतून उद्भवतात त्या विशिष्ट संस्कृतीचे प्रतिनिधित्व करण्याचा एक मार्गसुद्धा आहे. आठ शास्त्रीय नृत्ये ज्यांचे भारतीय शास्त्रीय नृत्य म्हणून वर्गीकरण केले जाते आणि हिंदू संस्कृत ग्रंथ नाट्यशास्त्रामध्ये उल्लेख आढळतो. तर यामध्ये तामिळनाडूमधील भरतनाट्यम, केरळची कथ्थकली, उत्तर पश्चिम आणि मध्य भारतातील कथ्थक, केरळमधील मोहिनी अट्टम, आंध्र प्रदेशातील कुचिपुडी, ओडिसा येथील ओडिसी, मणिपूरहून मणिपुरी आणि सतारिया आसामचा असे सांगता येतील. वर या ठिकाणी नमूद केलेले सर्व नृत्य प्रकार हे एक संपूर्ण नाट्य नृत्यनाट्य आहे, ज्यामध्ये एक नर्तक किंवा कलाकार एक संपूर्ण कथा जवळजवळ संपूर्णपणे आणि केवळ हावभावांद्वारे व्यक्त करत असतो. अशा कथा मुख्यतः अफाट भारतीय पौराणिक कथांवर आधारित असतात. भारतातील शास्त्रीय नृत्यांचे काटेकोरपणे वर्गीकरण केले जाते आणि ते नाट्यशास्त्रातील नियम आणि मार्गदर्शक तत्वानुसार केले जात असते. शास्त्रीय नृत्यांप्रमाणेच भारतातील लोकनृत्ये देखील देशाच्या विविध प्रदेशातून उगम पावत असतात. हे परफॉर्मन्स बहुतेक अशा कथांवर आधारित असतात जी तोंडी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जात असतात. लोकनृत्य प्रामुख्याने ग्रामीण भागात त्यांचे महत्त्व शोधतात, जेथे प्रदर्शन ग्रामीण रहिवाशांच्या दैनंदिन जीवनाचे चित्रण करताना आढळतात. योग्य जुळणीची प्रक्रिया ही एक दीर्घ आणि थकवणारा प्रयत्न आहे, ज्याची सुरुवात कुंडली, धर्म, जात, व्यावसायिक उंची, शारीरिक स्वरूप आणि संस्कृती यासारख्या काही निकषांशी जुळवण्यापासून होते. हे सुनिश्चित केले जाते की बहुतेक आवश्यकता स्वर्गात बनवलेले सामना आहेत, जरी ते टेलरमेड असले तरीसुद्धा. सर्व चेकबॉक्सवर टिक केल्यानंतर कुटुंबातील वडील समोरासमोर संवाद साधण्यासाठी भेटतात. चर्चा यशस्वी झाल्यावर लग्नाची तयारी जोरात सुरू होते. बारावा मुद्दा आहे पाककृती, म्हणजेच भारतातील अन्न आणि त्यातील वेगवेगळे पदार्थ. भारतीय खाद्यपदार्थ आणि पाककृती केवळ भारताच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनत नाहीत, तर जगभरातील भारताच्या लोकप्रियतेचा एक महत्त्वाचा घटक देखील आहेत. स्वयंपाकाची शैली प्रदेशानुसार बदलत जाते. जरी एकमताने भारतीय खाद्यपदार्थ मसाले आणि औषधी वनस्पतींच्या व्यापक वापरासाठी महत्त्वपूर्ण प्रतिष्ठा आहेत. नृत्य, धार्मिक प्रथा, भाषा आणि कपड्यांप्रमाणेच तुम्हाला देशभरात विविध प्रकारचे खाद्यपदार्थही मिळतील. जवळजवळ प्रत्येक प्रदेश स्वाक्षरी डिश किंवा घटकांसाठी ओळखला जातो. तथापि संपूर्ण देशात मुख्यतः तांदूळ, गहू आणि बंगाल हरभरा, चना याचा समावेश होतो. शाकाहारी अन्न हा गुजराती, दक्षिण भारतीय आणि राजस्थानी पाककृतीचा अविभाज्य भाग आहे. तर मांसाहारी पदार्थ मुघलाई, बंगाली, उत्तर भारतीय आणि पंजाबी पाककृतीचा मध्यवर्ती भाग बनतात. हे लक्षात घेणे देखील मनोरंजक आहे की काश्मीरसारख्या विशिष्ट पाककृतींवर देखील मध्य आशिया, पर्शिया आणि अफगाणिस्तानमधील परदेशी स्वयंपाक शैलीचा प्रभाव आहे. तेरावा मुद्दा आहे शास्त्र, महाकाव्ये. तर भारतातील साहित्याचा शोध कविता, नाटक, कथा आणि स्वसहाय्यक मार्गदर्शकांच्या स्वरूपात लिहिलेल्या महान महाकाव्यांमध्ये सापडतो. सर्वात प्रसिद्ध हिंदू महाकाव्य म्हणजे रामायण आणि महाभारत. वेदव्यास लिखित महाभारत ही संस्कृतमध्ये लिहिलेली सर्वात मोठी कविता आहे. ही दोन्ही महाकाव्य त्याग, निष्ठा, भक्ती आणि सत्य या मानवी मूल्यांवर प्रकाश टाकण्यासाठी लिहिलेले आहेत. दोन्ही कथांमधील नैतिकता वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवते. चौदावा पॉईंट आहे आपला भारतीय मार्शल आर्ट. तर यामध्ये भारतामध्ये मार्शल आर्टच्या काही खास शैली विकसित केलेल्या आहेत, ज्यामध्ये काही प्राचीन मूळ आहेत. काही मार्शल आर्ट प्रकारच्या शस्त्रे वापरण्याची आवश्यकता असते, तर काहींना तसे नसते. मुख्यतः लढाईसाठी हे वापरले जाते. काही मार्शल आर्ट फॉर्म उपचारांसाठी देखील वापरले जातात. आजच्या काळात हे मार्शल आर्ट फॉर्म स्वसंरक्षण तंत्र आणि अगदी फिटनेस म्हणून लोकप्रिय आहेत. पंधरावा मुद्दा आहे हाताने खाणे म्हणजेच जेवण करणे. हाताने खाणे अनेकांना चांगले वाटत नाही, तथापि त्याचे अनेक फायदेसुद्धा आहेत. बोटे ही उष्माग्रहण करणारी असल्याने गरम अन्न आत टाकल्यावर ते तुमचे तोंड जळण्यापासून रोखतात. आपण अन्न खाण्यापूर्वी तापमान तपासू शकता. त्याशिवाय जेव्हा तुम्ही हाताने जेवण करता तेव्हा तुम्ही हळू खात असाल तर हे पचनास मदत करते. पारंपरिकपणे उजवी बाजू खाण्यासाठी वापरली जाते आणि डाव्या हाताचा वेगळ्या प्रकारे उपयोग होतो. खाण्यापूर्वी व्यक्तीने आपले हात साबणाने आणि पाण्याने चांगले धुवावेत. या सरावामुळे खाण्याची प्रक्रिया अतिशय स्वच्छ होते. हाताने खाणे ही दक्षिण आणि पूर्व भारतात एक व्यापक प्रथा बनलेली आहे, परंतु उत्तर आणि पश्चिम भारतात ती थोडीशी दुर्मिळ झालेली आहे. उत्तर आणि पश्चिम भारतात लोक तांदूळ खाण्यासाठी चमचे वापरतात, परंतु ब्रेड तोडण्यासाठी बोटांचा वापर करतात. सोळावा मुद्दा आहे भाषा. तर bharat सामाजिक, सांस्कृतिक आणि भाषिकदृष्ट्या खूपच वैविध्यपूर्ण देश आहे. अधिकृत हेतूंसाठी हिंदी आणि इंग्रजी मोठ्या प्रमाणावर बोलल्या जातात आणि ओळखल्यासुद्धा जातात. या व्यतिरिक्त भारताच्या राज्यघटनेनुसार मान्यताप्राप्त बावीस अनुसूचित भाषा आहे. तथापि भारतातील चारशेहून अधिक भाषा आणि बोली अजूनही ज्ञात नाहीत. तर राज्यात काही किलोमीटरचा प्रवास करूनही बोलीभाषा बदलत असतात. गेल्या काही वर्षात एकशे नव्वद भाषा फार कमी भाषिकांमुळे धोक्यात आलेल्या आहेत. भारतात हजारो परंपरा आणि संस्कृती अस्तित्वात आहेत आणि त्यापैकी काही बाहेरील लोकांना उत्सुकतेने सोडतील, परंतु भारतीय समाज आणि संस्कृतीचे मूल तत्व नेहमीच चांगले वागणे, विनयशील असणे, इतरांचा आदर करणे आणि एकत्रितपणे प्रगती करणे हे आहे. तर मित्रांनो, ह्या भारतीय संस्कृतीचे काही आपण वैशिष्ट्य पाहिलेले आहेत. जर आपल्याला यापैकी कोणते वैशिष्ट्य आवडले असेल किंवा अजूनही काही वैशिष्ट्ये असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपल्याला जर असं वाटत असेल की त्यावर सुद्धा एक वेगळा व्हिडिओ बनवला पाहिजे तर ते सुद्धा तुम्ही कळवू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट जरूर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.